सगळ्यात आधी तर मला प्रचंड राग आहे या सगळ्या गोष्टींबद्दल, कारण मध्येच पक्षफोडीचं राजकारण झालं.
पण वचननाम्यात जे काही सांगितलं जातंय, ते त्यांनी खरंच त्या 5 वर्षात करावं.
तर आमचं जर एज्युकेशन जे आमचं बेसिक आहे तेच जर म्हणजे बरोबर फॉर्म नाही झालं तर आम्ही पुढे फ्युचर कसं बिल्ड करणार?
2024च्या लोकसभा निवडणुका ह्या अगदी तोंडावर आलेल्या आहेत. काहीच दिवसात मतदान सुद्धा होणार आहे. नवमतदारांना काय वाटतं, नवमतदारांचं ह्या संपूर्ण निवडणुकीसंदर्भात किंवा जो कोणी लोकप्रतिनिधी निवडून येईल त्यांना नेमकं कशा पद्धतीनं काम करणं अपेक्षित आहे हेच जाणून घेणार आहोत. आणि त्याचसाठी लोकमत मुंबई आज पोहोचलेला आहे रुपारेल कॉलेजमध्ये. आपल्यासोबत रुपारेल कॉलेजमधले काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याशीच आपण संवाद साधणार आहोत. नेमकं त्यांना काय वाटतं, त्यांचं काय म्हणणं आहे हेच आपण जाणून घेणार आहोत. संपल्यात परीक्षा? सुट्ट्या लागल्यात?
हो.
संपल्यात परीक्षा?
हो, संपल्या.
तुम्ही आता कॉलेजला येतात किंवा घरनं वगैरे प्रवास करतात, प्रवासादरम्यान तुम्हाला असं कुठे काही प्रचाराचं वातावरण किंवा एखादा नेता त्याच्या कार्यकर्त्यांसोबत फिरतो असं काही वाटतंय?
हो, म्हणजे दादरच्या एरियामध्ये शिवसेना भवन आहे, त्यामुळे तिकडे गाड्या प्रचाराच्या दिसतातच जाताना येताना.
तर आता मी मघाशी म्हणालेच तसं की 2024च्या लोकसभा निवडणुका आता अवघ्या काहीच दिवसांवर आहेत आणि मुंबईत 20 मेला मतदान आहे. तर तुम्हाला काय वाटतं, नवमतदार म्हणून तुम्ही कुठल्या निकषांवर मतदान कराल?
मला असं वाटतं की काही गोष्टी गरजेच्या असतात, की कोणताही नेता आला तरी त्याने पारदर्शकतेने काम करावं. आता इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट बऱ्याच होत आहेत, पण त्याच्यासोबत पर्यावरणाचा कुठेतरी म्हणजे पर्यावरणावर लक्ष दिलं जात नाही आहे. तर त्या गोष्टी आहेत. सोबत जे आपण वचननाम्यात जे काही सांगितलं जातंय, ते त्यांनी खरंच त्या 5 वर्षात करावं. फक्त वचन देऊन त्याचा फायदा होत नाही असं.
म्हणजे फक्त तुम्ही वचननाम्यापुरती वचनं मर्यादित ठेवू नका, तर ती पुढल्या 5 वर्षात तुम्ही निवडून आल्यानंतर ती वचनं पूर्ण सुद्धा करा, असंही या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. तू काय सांगशील, तू कोणत्या निकषांच्या आधारे मतदान करणार
फक्त धर्म, जात, पंथ ह्या विषयांवरती जे राजकारण करतात, तर ते राजकारण न करता आरोग्य, शिक्षण, निवारा, वस्त्र वगैरे ही ज्या आपल्या मूलभूत गरजा आहेत, तशा मूलभूत ज्या काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी कोण पूर्ण करू शकेल असा जो लोकप्रतिनिधी मला दिसेल त्यालाच मत देण्याचा माझा प्रयत्न असेल.
आहे? तू काय सांगशील, कोणत्या निकषांच्या आधारावर मतदान करशील आणि तू पहिल्यांदा मतदान करतेस, कसं वाटतंय?
पहिल्यांदा मतदान करते तर ऑब्व्हियसली खूप एक्साइटमेंट आहे, कारण की 18 कंप्लीट होऊन आत्ताच 5-6 मंथ्स झाले. सो लगेचच वोटिंगचा एक्सपिरियन्स मिळतो, तर त्याच्यासाठी खूप छान वाटतंय की हा राईट मला लगेच एक्सपिरियन्स करता येईल. प्लस निकष म्हणायचे झालेच तर जसं साक्षी म्हणाली, की आश्वासनं जी दिली आहेत, ती फक्त बोलण्यापुरती किंवा निवडून येण्यापुरती नसावी, तर खरोखर ती त्यांनी अंमलात आणली पाहिजेत. आणि अजून एक की जसं आपली सेंट्रल गव्हर्नमेंट खूप काही योजना वगैरे आपल्याला प्रोव्हाईड करते, तर त्या पर्टिक्युलर रिप्रेझेंटेटिव्हनी इकडे लक्ष दिलं पाहिजे, की त्या योजना जे एलिजिबल आहेत त्याचा फायदा घेण्यासाठी, त्या त्यांच्यापर्यंत पोहोचतायत का? तर त्याची त्यांनी दक्षता घेतली पाहिजे.
तू काय सांगशील, तू आता कॉलेजमध्ये शिकतोयस, तर शिक्षण क्षेत्रात असे कोणते वेगळे बदल होणं गरजेचं आहे की ज्याचा जो फायदा आहे तो विद्यार्थ्यांना होईल? तुला काय वाटतं की असा लोकप्रतिनिधी यावा की त्याने शिक्षण क्षेत्रात काय बदल करणं गरजेचं आहे?
ऑनलाइन ज़्यादा हो गया है आजकल, मगर हम उस ऑनलाइन को थोड़ा ऑफलाइन कर सकते हैं। कॉलेजेस में ज़्यादातर बातचीत कम हो गई है अब। उस बातचीत को हमें बढ़ाना होगा और उसे एक पार्षद को अच्छे से उसे लाना होगा बच्चों के बीच में। स्टूडेंट्स कैसे इंटरैक्ट करें एक दूसरे से, कैसे बातचीत करें, उस पर ज़्यादा फोकस होना चाहिए।
म्हणजे जे काही संबंध किंवा आपण जे काही बोलतो तर एकमेकांमध्ये जे कम्युनिकेशन आहे त्यावर जास्त भर दिला पाहिजे. तू काय सांगशील, तू कशा पद्धतीनं ह्या सगळ्याकडे बघतेस आणि तुला नेमकं ह्या सगळ्यात शिक्षण क्षेत्रात कोणते बदल होणं अपेक्षित आहे किंवा गरजेचं वाटतं?
एज्युकेशनसाठी कसं की म्हणजे स्टुडंट्सचं पण एक मत घेतलं पाहिजे. जसं आता आमचं युनिव्हर्सिटीचं पण जे झालं, तर त्याच्या युनिव्हर्सिटीमध्ये आता आमचं लेक्चर, आमचे सगळं जे पण पोर्शन्स वगैरे त्याच्यावरती पण म्हणजे आमच्यावरती इतकं प्रेशर आलंय ना आता लास्ट मोमेंटला, लाईक 2-3 मंथ्समध्ये हे लोकं 6 महिन्याचं पोर्शन कंप्लीट करतायत. सो हे सगळं चीजवरती जास्त लक्ष दिलं पाहिजे, because as students आमच्यावरती किती प्रेशर पडते ते आम्हाला माहिती आहे. सो लीडर्स ते चीजवरती पण ध्यान द्यायला पाहिजे, because आम्ही फ्युचर आहोत. तर आमचं जर एज्युकेशन जे आमचं बेसिक आहे तेच जर म्हणजे बरोबर फॉर्म नाही झालं, तर आम्ही पुढे फ्युचर कसं बिल्ड करणार? आम्हीच या कंट्रीचे फ्युचर आहोत. सो आम्ही कसं बिल्ड करणार? कारण आमचं बेसिकच एकदम असं धडधड विषय एकदम असं फटाफट, फटाफट होतंय. तर मग ते चीजवर लक्ष द्यायला पाहिजे ॲज स्टुडंट्स.
आणि आता तू पहिल्यांदा मतदान करशील तर तू कोणते निकष लक्षात ठेवशील किंवा कोणत्या गोष्टी या लक्षात ठेवशील की त्या गोष्टींच्या आधारे तू मतदान करशील?
लाईक म्हणजे आता क्वालिटीज कसे एक लीडरमध्ये काय असतात, म्हणजे की एक सगळ्या गोष्टींवरती ते बरोबर लक्ष दिलं पाहिजे आणि जे ते म्हणजे प्रॉमिसेस ते करतात. आता माझ्या फ्रेंड्सने सांगितलं, की जे प्रॉमिसेस ते लोकं करतात त्या चीजवर ते लोकं खरं उतरायला पाहिजे. असं नाही की म्हणजे प्रॉमिस केलं आणि सोडून दिलं, तर हे नाही चालत ना.
तुम्ही आता तुमचं कॉलेज शिक्षण पूर्ण झालेलं आहे. तुम्ही आता येत्या काही दिवसात तुम्ही स्वतः नोकरीच्या दृष्टीनं शोधाशोध कराल किंवा तशी पावलं उचलाल. मग तुम्हाला असं काय वाटतं की जो कोणी लोकप्रतिनिधी निवडून येईल त्याने नोकरीच्या बाबतीत तरुणांना जास्तीत जास्त संधी कशा उपलब्ध होतील यासाठी काय प्रयत्न करणं अपेक्षित आहे?
बऱ्याच जणांचा गव्हर्नमेंट जॉब्स हवे असतात बऱ्याच जणांना. त्यामुळे UPSC, MPSC सारख्या परीक्षा बरीच जणं देतात आणि त्याच्यात आपल्याला बघायला मिळतं की सीट्स खूप कमी असतात. त्यामुळे बरीच जणं दरवर्षी त्यांचं ते स्वप्न कुठे ना कुठेतरी राहून जातं. म्हणजे जर डिमांड आहे वेकन्सीसाठी, पण मग सीट का नाही आहेत? तर त्या सीटही असल्या पाहिजे, ज्यामुळे अजून मुलांना त्यांचं स्वप्न पूर्ण करून त्यांना जॉब्स मिळतील.
आता गेल्या काही दिवसांमध्ये किंवा काही महिन्यांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक बदल घडले, अनेक घटना घडामोडी घडल्या आणि याच सगळ्याच्या पार्श्वभूमीवर एक नवमतदार म्हणून तू कसं बघतेस किंवा या सगळ्याबद्दल तुला काय वाटतं?
सगळ्यात आधी तर मला प्रचंड राग आहे या सगळ्या गोष्टींबद्दल, कारण मध्येच पक्षफोडीचं राजकारण झालं. आपण ज्या पक्षांमध्ये आधीपासून होतो, जितकी वर्ष आपल्याला त्या पक्षाने काहीतरी दिलं होतं, तो पक्षच सोडून वेगवेगळे गट त्यातून बाहेर पडले. तर ह्या सगळ्याकडे म्हणजे पुन्हा नवमतदार म्हणून जेव्हा मी मतदान करेन, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आधी लक्षात घेईन, की नेमका या कोणत्या कारणांमुळे पक्षफोडी झाली आणि या पक्षफोडीच्या करण्यामुळे जे काही झालेलं आहे, आता नंतर जसे जे आपण पडसाद पाहतोय, त्या सगळ्याचा विचार करून नेमकं कोण खरं आणि कोण खोटं याचा एक सारासार विचार करेन आणि मगच माझं मत देईन.
तू काय सांगशील की जो लोकप्रतिनिधी निवडून येईल तर त्याने तरुणांचे प्रश्न असू देत किंवा आणखीन कुठले जे महत्वाचे मुद्दे असू देत, त्याने कुठले मुद्दे प्रायोरिटीने हाताळले पाहिजेत?
जैसे कि कॉलेज प्लेसमेंट्स वगैरह होते हैं, उनको ज़्यादा देना चाहिए बच्चों को, ताकि वो अपना एक इंटर्न होकर काम कर सके या उन फ्यूचर उनका कुछ भी हो, वो जानते हैं कैसे काम करना है उनको। तो उनके ऊपर वो भार नहीं होना चाहिए कि वो बाहर जाके नौकरी ढूंढे या कोई भी इंटर्नशिप ढूंढे। कॉलेज को प्लेसमेंट देना चाहिए और इसीलिए यूनिवर्सिटी को और पार्षद को मिलकर काम करना चाहिए।
तर आपल्यासोबत रुपारेल कॉलेजचे विद्यार्थी होते आणि त्यांनी त्यांचं जे मत आहे ते मांडलेलं आहे. त्यांना जे वाटतंय ते त्यांनी सांगितलेलं आहे. शिक्षणाचा मुद्दा असू देत किंवा शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरीचा मुद्दा असू देत, प्लेसमेंट्स ज्या आहेत त्या कॉलेजमध्ये येणं गरजेचं आहे आणि या सगळ्या निकषांवर जो लोकप्रतिनिधी त्यांना योग्य वाटतोय तर ते मतदान करताना ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवतील, हे सगळे निकष लक्षात ठेवतील आणि जो कोणी लोकप्रतिनिधी निवडून येईल तर त्याने जी वचनं दिलेली होती किंवा त्याचा जो वचननामा आहे तर ती वचनं त्याने पाळण्याचा प्रयत्न करावा, असंच ह्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, माटुंगा.